तुम्हाला सवाल आहे का?
फुल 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 बॅकफुटला गेलेला.
वन साइड मनीष खारीक सुद्धा आले होते Rishi patil यांना सपोर्ट करण्यासाठी खास ऋषी.
थांबा, आरामातून मच्छी, आरामातून मोनू, आरामातून हितांश, आरामातून, मला घाई नको रे. चल चल वरती रे.
जय श्रीराम सर्वांना, मी Rishi patil 69. तर आज आहे रक्षाबंधन आणि आज लावा ताकद आम्ही नाही वाकत. आज 100% आज पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लिअर होणार. आज लागतील. आज पोरा फुल जोशमध्ये आहेत. लास्ट टाइम थोडा आमचा 19-20 झाले, पण या टायमाला आम्ही एकदम प्रॉपर ठेवू. चालेल, लावू लावू 100% झालेले आहे. बेसनी पण घेतलेले आता घेरा तू घे माझा फेरा पहिले.
यांच्या चौघांना डबल पाहिजे. गॅप आहे ना, राहिल गॅप परत भरून ना परत तो तिकडे परत येईल. हा श्यामा येईल ना तो मग यांच्यावर डबल पाहिजे.
हे बाजूला डबल पाहिजे.
तो आणि यांच्यावर डबल पाहिजे.
आणि तयारी चालू झालेली आहे पुन्हा एकदा 8 थरांची. सगळे रेडी आहेत आता ना. असा वाटतोय की भाई आज पहिल्याच अटेम्प्ट मध्ये एकदम
एक अंडीला फक्त बाप बेटा एकच थराला लागणार आहे.
बहुत बुरा फॉल बॅक हो गया है. इतना डाउनफॉल खराब नहीं होना चाहिए. यतीन पाटील सुद्धा आलेला आहेत.
फेक अशी भी फेक नाही लग रही है.
हसू पण तुझा ओजी नाही वाटत. बुवा पाटील त्यांच्या सीडीची अरेंजमेंट करताना.
अरे आता काय बाप बाप आपण आहे ते अख्खी भिवंडीला माहित आहे, सांगायची गरज नाही.
वरती गेला ना भाई. ए ऐका रे, ऐका, ए अपडाऊन वालं उतरताना एकदम मस्ती उतरायचे आहे. काही काही गडबड करायची नाही, आपल्याला काय टार्गेट पडणार नाही.
एवढा बोलायची गरज नाही, बुवानी पण कॅमेरा बघले म्हणून बोलतो. आशिष पाटील यांचा खूप मोठा फॉल बॅक झालेला आहे.
फुल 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 बॅकफुटला गेलेला
5-1 5
ये वर्षी फक्त 20% आहे, पुढच्या वर्षी 120% देईन.
5 1 घेणारा माणूस आमचा डायरेक्ट डाऊन फॉल झालेला आहे.
फुल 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 बॅकफुटला गेलेला गडी आहे.
यज्ञा प्लीज केस काप यार.
नाही रे बाबा, नवस आहे, 9 तर लागतील तरच का. मी आल्यावर सांगतो बुवा, मी आज जमिनीवर घ्यायला तयार आहो, उद्या तुम्ही मला दुसऱ्यावर ठेवा. यांच्या गांडीत दम आहे का?
पण मी काय बोलतो, जो आपण पॅटर्न केले 9 साठी तो ट्राय करायचा आहे ना आपल्याला. हा मग तो ट्राय करायचा ना सध्या.
हा मग या वर्षी तुम्ही ट्राय करा, जर झालं देवाच्या कृपेने तर एकच नंबर.
100% होणार, यावेळी होणार.
हा होणार आम्हाला.
16 तारखेला, 16 तारखेला थांब जरा, 16 तारखेला 4 वाजता शिवाजी चौकात आपली सलून 9ची
ऐक ऐक
लागणार ना.
आहे, थांब थांब.
8 लावणारे रेडी राहा तिथं.
नाही लागलं ना, नाही लागलं तर मी या वर्षी 120% दिले, पुढच्या वर्षी 120% दिले.
नाही लागायची बातच नाही,
त्याचे
ए भाई लागतील रे 100%.
नाही लागायची
देवाचे ऐक ऐक, देवाच्या कृपेने आपलं लागतीलच, पण जरी 19-20 झाला गेल्या वर्षी सारखा, तुझे गांडीत न माहिती तू राहशील,
हा बोल, लागतील काही डाऊट नाही.
कॅमेरा का बोलतो?
तुझे गांडीत न माहिती का तू राहशील.
सगळं राहतील. 16 तारखेला सगळ्यांना माहिती पडणार आहे.
माझा ऑफिशियल रिटायरमेंट आहे या वर्षानंतर.
तयार राहा तू, फक्त तू
ए जा
हे बघ ऐक, मी माझ्या खालचं दोन्ही पण तयार केल्या 6 महिन्या पहिल्यापासून. मी माझी जोडी तू बघ फक्त तुझा काय आहे.
माझी रिटायरमेंट फिक्स आहे भावांनो, तुम्ही काय नाही करू शकत. तर श्यामा पाटील यांचा सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यांचं असं मत होतं की यावर्षी नाही चढणार, पण आमचं दोन जे नवीन शिकवले झाटून निघले, तर कमबॅक झाला श्यामा पाटील यांचा. बिटा भाई, तुझा कधी कमबॅक आहे? बच्चा भाई, तुला तर बोलायला लागेल, बोल काय तरी.
8 तर आता लावणारच.
100%.
100%.
काय बोलायचं आहे भाई? बेस रेडी बरोबर. चला.
थांबा, दुसऱ्याची गोलाई बघू द्या. फक्त चढून राहा खांद्यावर मित्रांनो. फक्त एक तुम्ही बाकीच्यांनी चढून राहा रे, एक सीडीवाले पण चढून राहा. अशी एकत्र दिसली पाहिजे लांब लचक तरी. म्हणजे चढून राहा तुम्ही पण. तरे साई चढून राहा. दुसऱ्याची गोलाई बघा, घाई करू नका. दुसऱ्याची गोलाई बघा. शांतता आणि संयम मित्रांनो, फक्त शांतता आणि संयम. गुड गुड गुड. चला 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 श्यामाचल या. ते बाकीच्यांनी हात वरती करा, फक्त हात वरती करा. ओके, मस्त, गुड. चला शांत राहा. चला सपोर्ट कर. चल ऋषी जातो पोराला घेऊन. ए बोलू नका. चला ऋषिकेश सपोर्ट कर. चला म्हणून जातोय, मच्छर त्याच्या मागे आहे. शांतता आणि संयम. तिसऱ्या वाल्या कडा. गुड. थांबा, पोरगा बसतोय. वेळ झालेली आहे 10 सेकंदाची. गुड. मिकी आतमध्ये गुड. गुड. थांबा, आरामातून मच्छी, आरामातून मोनू, आरामातून हितांश, आरामातून. मला घाई नको रे. चल चल वरती रे. गुड. टाळ्या वाजवायचे नाही, मला टाळ्या नको आहेत. मिकी बाहेर निघ. बोलू नका. मला शांतता आणि संयम पाहिजे तुमच्याकडनं. ऋषी उतार तर ऋषी उतार. थांबा. हे चल श्यामा, श्यामा सीडीवर आहे, श्यामा सीडीवर आहे, हे शैला सीडीवर या. चला चला, बाकीच्यांनी सीडीवर चला.
आणि अतिशय उत्तम प्रयत्न. एवढ्या दिवसाची प्रतीक्षा तुमची संपलेली आहे.
काय बोललो तो? आम्ही बाबाचे सांगायची गरज नाही, अख्ख्या भिवंडीला माहिती आहे. One side.
अरे, चप्पल कुठे आहे चप्पल?
आणि खालच्यांनी आवाज देण्याचा कोणताही हक्क नाही. तिसऱ्या थराची तक्रार आलेला आहे. खालून आवाज जात होता त्यांना.
वन साइड, वन साइड लगेच 9.
आता 8चा तर क्लिअर झालेला आहे. 16 तारखेचा खाली 4 वाजता शिवाय.
100%, 100% 9 लागणार.
चप्पल कुठे गेली?
बघा, तुमच्या आवाजापायी तिसरा थर डिस्टर्ब झालेला होता.
चौकान झोपून राहणार.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत उमदा बॉय. 100%, 100% वन साइड बाप बेटा भुंगाडॉन. बोला जाऊ. Oh my God, बडी स्टेटमेंट. तर आमची गावातली प्रॅक्टिस बघायला निंबोली गावचे मंचा सुद्धा आलेला आहे. श्यामा पाटील, काय बोलायला तुम्हाला?
मंचाला विचारा, मंचा दोन शब्द बोलतोय आपल्या.
बोले मंचा, बोल मंचा, बोल मंचा, बोल.
गावामध्ये प्रॅक्टिसला 8 थर लागले, याच्याबद्दल आम्ही खूप खूप खुश आहे.
100%, 100%.
पूर्ण खुश आहे.
मी मंचाला बोललो, भाई वरती नको उभा राहा, तू खाली ये, तू खाली याला 100% 8ची.
100%, 100%.
आम्ही बोलतो ते करतो.
100%.
हा, आम्ही राजे महाराजे नाही, पण आम्ही बोलू ते करू.
तो सुनील चौधरी भी आए थे आज, काफी बढ़िया, एकदम टाइट रहते हैं भाई. बच्चों को बोलना एकदम मजबूती से रहते हैं.
बोल बजरंग
बली की जय.
अरे, माझी चप्पल कुठे?
हे काय बोलत आहे हेमंत पाटील सीडी बद्दल तुम्हाला? कडक काम भाई, 100%. मी या सीडीवरून चढतो, मला माहिती आहे पोरा काय मेहनत घेत आहेत ते किती. माझ्यावरती एक मुलगा असताना एकदा पण डचकत नाही. नॉडी असो, मासूम असो, हेमंत असो, आणि असो, मयूर असो, 100% सगळं देत आहेत. माय गॉड, बाप बेटा इन the house. मग सवाल आहे का? गण्याभाई सुद्धा आले. गण्याभाईची सीडी आज एकदम टॉपची लागली होती. मिकी पाटील यांनी चांगली मॅनेजमेंट केलेलं आहे. हो हो कुणाल कुणाल दाते सुद्धा आलेला आहे.
हो हो बिट्या, कसा होता आजचा काम? एकदम परफेक्ट ना संदेश भाई? One man show, one man show, one man show.
भाई, आपण खतरनाक आहे, चांद्रेकर आहेत, मैदानात उतरला ना.
100%. तर याच्यानंतरचा लगेच नऊचा प्रयत्न असेल, म्हणजे नऊचा घेरा येण्यात येईल. भरपूर पब्लिक आहे. वन साइड मनीष कारिक सुद्धा आले होते ऋषी पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी, खास ऋषी पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी.
तुम्हाला काय वाटतं? आठ म्हणजे काय एकदम इझी वाटतं का? एक, दोन, तीन, चार, हे चारांची ताकद तुम्हाला नाही माहिती. 8 साठी काय असतं.
पुराने चावल में और एक नया आया है. हो हो, हो, बाप बेटा, बाप बेटा. 100% आज कडक होता भाई, एक रुपयाचा पण काही टेन्शन नव्हता. आमच्या थरांचा पिल्लर देवत भाऊ, भाव्याचा सीडीचा मेन शूटर तुषार भाऊ, सेकंड थराचा संदेश भाई. आज नाही पण तुझा कमबॅक होणार भाई 100%. जानू दादा सुद्धा आले होते. तसेच दुसरा थर जिथे राहतो होतो म्हणजे खात्याचा अध्यक्ष नितेश घरत यांचा सुद्धा काहीतरी बोल.
जशन का इंतजार करो, जशन हो.
होगा, रात में होगा.
हार नहीं मानेंगे, हार नहीं मानेंगे. जब तक हम है ना तब तक हार नहीं मानेंगे.
तू बोल.
यो आहे ना, यो आपला पोऱ्या भाई 20 वर्षाचा आहे का दुसऱ्यावर आता.
नाही भाई.
ना भाई, प्रशांत भाऊ आपले कोच, त्यांनी मला एकच गोष्ट सांगला, भाई तू जुना आहेस, कोण नवीन आहे लिखित त्याच्या बाजूला तुला राहा.
100%.
कडक आहे का नाही? भुंगा आहे भुंगा. तू प्रेम घ्यायला नको जाऊ.
बोला था ना, आज लगाएंगे तो लगता, तब तक तोड़ेंगे नहीं, तब तक छोड़ेंगे नहीं.
100%. तुला काय बोलायचं भाई?
ए बच्चा हो, सातवी ट्राय बोल आपली सातवी.
बन्सी पाटील, काय बोलायचं आजच्या थरांबद्दल? कडक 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 एकदम.
आता प्रयत्न करू ना त्याच्यापेक्षा भारी. नऊचा ताप.
नव्हता.
कोणी? नाही रे, बरोबर होता, एकदम भारी होता.
सामादा ही आपली सातवी ट्राय होती, फक्त आपला वरचाच पोरा उभा राहत नव्हता. आज भाई डायरेक्ट 2-3 सेकंड थांबवलं वरती डायरेक्ट.
डायरेक्ट कमबॅक आज डायरेक्ट.
गावातले वरिष्ठ लोक सुद्धा आलेले आहेत आज. तर तुम्हाला काय बोलायचं आजच्या थरांबद्दल? काय बोलायचं? कसं थर होता आपलं? एक नंबर. बोल ना तू, पहिल्यांदा दिसले मला आज.
एकदम कडक सलामी.
Perfect perfect. बाहेरची पोरं बरी झाली त्याच बघायला. व्हॉइस ऑफ chavindra चाचू, चाचू तुम्हाला काय बोलायचं आजच्या थरांबद्दल?
मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून राहिलेला आपला 8 थरांचा प्रयत्न आज आपण सक्सेस केलेला आहे. आणि मी सांगितलं होतं शांतता आणि संयम ठेवला तर आपण बरंच काही पुढे काही करू शकतो. तर आजपर्यंतची आजची 8ची आपली स्टेप पूर्ण झालेली आहे, तरी आपण पुढच्या 9 साठी प्रयत्नासाठी सज्ज होऊया.
100%, 100%. हर हर महादेव. अशा प्रकारे आजचा व्लॉग.
अशा प्रकारे आजचा व्लॉग इथे संपव. भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंत लावा ताकद.
9 साठी कमबॅक होता, बघा का तुम्ही?